श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 20 ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी आहे दिवाळी आणि दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी कुबेर पूजन करत असतो. दिवाळी हा सण एकूण 5 दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व मानलं जातं, परंतु लक्ष्मी पूजनाचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा मानला गेला आहे आणि म्हणून प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेराचे पूजन केले जाते. वर्षातील सर्वात मोठा सण हा दिवाळी असतो आणि या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव हे क्षीरसागरात जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तर हा आपण साजरा करत असतो आणि लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर राहण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की एक वेळ लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्यास, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू जरी नसतील तरीही चालेल, परंतु झाडू जो असतो ज्याला शिराई म्हटलं जातं तर ती आपल्याला लागतेच, कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी घरोघरी शिराईला लक्ष्मी म्हणून तिची पूजा जी आहे तर ती केली जाते. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मी अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवते आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीचीच बहीण आहे आणि ही अलक्ष्मी अशुभतेची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानली जाते आणि अलक्ष्मीचे वाहन जे आहे तर ते गाढव आहे. तर हातामध्ये झाडू हे आयुध होते. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी दिवाळी आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थिती प्रत्येकाने झाडू खाली ठेवा. ही एक वस्तू घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांची दारिद्र्य नष्ट होऊन अखंड लक्ष्मी नांदेल, लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि घरातील दरिद्रता, गरिबी हे निघून जाईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडलेला आहे की अमावस्या तिथी हे 2 दिवस आहे आणि लक्ष्मीपूजन हे शास्त्रानुसार अमावस्येच्या काळामध्येच करावे असे म्हटले जाते. म्हणून प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की नक्की लक्ष्मीपूजन हे कधी करावे. तर बघा, 20 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी अमावस्येचा प्रारंभ हा दुपारी 3:44 सुरू होणार आहे आणि समाप्ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 होणार आहे. आणि उदय तिथीनुसार सूर्याने पहिली तिथी जी असते तर ती आपण गृहीत धरून 21 ऑक्टोबरला मंगळवारी सर्वांनी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. आणि जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय देखील जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तर तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशांची किंवा इतर गोष्टींची कमतरता ही आपल्याला भासत नाही, कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असणारी नकारात्मकता, शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं काम करत असते. आणि म्हणून आपल्या घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी दिवाळीच्या दिवशी झाडूची म्हणजेच लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता लक्ष्मी पूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो. आता बऱ्याच घरामध्ये बघा, मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मी पूजनासाठी आपल्याला झाडू जो असतो तर तो जी शिराई असते तर तीच आणायची आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर ही अगदी 20, 40, 60 रुपयांपर्यंत ही जी शिराई आहे तर ती मिळते. खरा मान हिचाच असतो. म्हणून जरी तुम्ही घरामध्ये लांब मोठे झाडू वापरत असताल तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला असा झाडू जो आहे तर तो खरेदी करायचा आहे.
धनतेरसच्या दिवशी हा झाडू खरेदी केला जातो, परंतु तुम्ही नसेल खरेदी केला तर तुम्ही दिवाळीच्या दिवशी सुद्धा हा झाडू जो आहे तर तो खरेदी करू शकता. आता सर्वप्रथम जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहे तर संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे आणि जेव्हा झाडू तुम्ही तिथे ठेवणार आहात तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम झाडू ठेवण्या अगोदर तुम्हाला तिथे कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. स्वस्तिक मधल्या 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो झाडू आहे तर तो ठेवायचा आहे. आता झाडू ठेवताना झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी. अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला तिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम झाडूखाली ही वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही लक्ष्मी पूजन आहे तर लक्ष्मीची पूजा असेल तर ती तुम्हाला संपूर्ण करून घ्यायची आहे आणि यानंतर ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला झाडूखाली ठेवायची आहे. तर तुम्हाला झाडूखाली 2 कापूर वड्या, जर तुमच्याकडे भीमसेन कापूर असेल तर तो घ्यायचा, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. 2 कापूर वड्या, 2 हिरवी वेलची, 2 अखंड फुलाच्या लवंगा, 4 काळे मिरे आणि 1 रुपयाचं नाणं या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराईखाली ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादं लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू ठेवा, त्याची एक पोटली तयार करा आणि ही पोटलीच तुम्ही डायरेक्ट झाडूखाली ठेवली तरीही चालेल. आणि जर त्या तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचं कोणतंही कापड नसेल तर डायरेक्ट ह्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि झाडूखाली ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, प्राप्तदायी लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतरच संपूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला त्या झाडूखाली शिराईखाली ठेवायच्या आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि जेव्हा आपण ही उत्तर पूजा करणार आहोत म्हणजेच लक्ष्मीपूजन आपण जे केलं आहे त्यातील वस्तू आपण उचलून घेत असतो, तर तेव्हा तुम्हाला त्या शिराईखाली जे 1 रुपयाचं एक नाणं आहे तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. तसेच ज्या 2 लवंगा, 2 वेलची आणि 2 कापूरवड्या आहे तर त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूरच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत.
सोबतच जे 4 काळे मिरे आपण घेतले होते तर ते सुद्धा तुम्हाला या कापरासोबतच घ्यायचे आहे. म्हणजेच 2 कापूर वड्या, 2 लवंग, 2 हिरवी वेलची आणि हे 4 काळे मिरे हे सर्व तुम्हाला जाळायचं आहे आणि हा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आणि जो झाडू असणार आहे तर हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वापरला तरीही चालेल. बरेच जण काय करतात की दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी जुना झाडू हा बाहेर टाकून नवीन झाडू वापरायला काढतात. परंतु जुना झाडू जो असतो तर तो कधीही कुठेही फेकायचा नाही, कचऱ्यामध्ये किंवा इकडे तिकडे कुठेही टाकायचा नसतो. तो झाडू जर चांगला असेल तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचं आहे, परंतु इकडे तिकडे कुठेही कचऱ्यामध्ये तुम्ही हा फेकू नका. आणि जर तुमचा जुना झाडू चांगला असेल तर तो तुम्ही वापरू शकता. असं नाही की दिवाळीनंतर तो टाकून द्यायचा असतो, तरीही तुम्ही तो जो आहे तर तो वापरू शकता. नवीन झाडू तुम्ही ठेवून दिला तरीही चालेल. हा जुना झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही नवीन झाडू जो आहे तर तो वापरू शकता. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे 21 ऑक्टोबरला सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 पर्यंत. या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे असं सांगितलं गेलं आहे. म्हणून या शुभ मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन हे नेहमी शुभ मुहूर्तावरतीच करावे असं सांगितलं जाते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.